हळदी कुंकूचा कार्यक्रम करणार आहे, तर त्याच्यासाठी तिळाचे छोटे छोटे लाडू पण घरीच बनवते मी मस्त. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चालली आहे हॉस्पिटलला, कशासाठी पुढे दाखवते तुम्हाला आणि सांगते पण. पूजाचं लग्न आता होऊन सव्वा महिना झाला आहे, तर हे ना सव्वा महिन्याचं इथे ठेवावं लागतं बांबू, आणि ते त्यामध्ये काहीतरी बांधलेलं असतं गवत वगैरे, ते पण सोडायचं आहे, कारण आता सव्वा महिना झाला आहे लग्नाला. आणि मी ही साडी नेसली तर ही मला आलेली आहे, यावरती ना हे ब्लाऊज मॅचिंग झालेलं आहे. कालची साडी व्हाईट कलरची तुम्हाला सर्वांना आवडली, सिंपल होती ना, ती पण मला आलेली आहे, मी नाही घेतली. आहेराला साड्या येतात ना, तर त्यातल्याच ह्या साड्या मी वापरायला काढलेल्या आहे थोड्याफार. चला आता राहुल मला माझ्यासोबत येतोय, त्याला जायचं आहे पोस्टात, कुरिअर द्यायचं आहे मसाले लाडू, आणि मी पण चालली आहे हॉस्पिटलला. चला. काल परवाच मला दोन तीन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की शुभम आणि पल्लवीला मुलगी झाली, त्याबद्दल त्यांनी शुभेच्छा दिल्या. आणि तुम्हाला मी सर्वांना पल्लवीचं डोहाळे जेवण व्हिडिओ पण शेअर केलेला आहे, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायला चाललो आहे. तर जाण्याआधी पोस्ट ऑफिसमध्ये आली मी, कुरिअर द्यायचं होतं मसाले लाडू, ते दिलं आणि नंतर मग कपड्याच्या शॉपमध्ये आली आहे. तर भाची झाली मला, तर तिच्यासाठी मस्त असा क्यूटसा ड्रेस बघते बेबीसाठी. आणि आता चालली हॉस्पिटलला, तर पवार हॉस्पिटलमध्येच पल्लवीची डिलिव्हरी झाली रात्री. आमच्या पल्लवीला शुभमला मस्त अशी छोटीशी परी झाली आहे, खूप क्यूट आहे, पण दाखवणार नाही सध्या, नंतर दाखवेल. <laughs> बर्फी खायला या सर्वजण.
बर्फी खायला या सर्वजण.
हा हे बघा <laughs> आमच्या परीची आई पण दाखवते तुम्हाला, आराम करते. हा धर राहुल.
काय पडलं तर लय टेन्शन सगळ्यांना आलं होतं सव्वीस तारखेनंतर.
बरं आहे ना? बर्फी खाते का? नको कर मग आराम कर. हम्म. आणि बाळ झोपलेलं आहे मस्त, हम्म खूप क्यूट आहे.
असं काय
हं थोडस चेहरा दाखवते, जास्त नको. पल्लवीची मम्मी आलेली आहे, आत्या झाली मी.
हा.
याच्यात घेऊन टाकू का?
छान आहे, मस्त दिसते ना छोटीशी परी आमची पल्लवीची
हा, दात आले.
शुभम सारखे शुभम सारखीच दिसते.
परी. हा शुभम सारखा चेहरा आहे, मी तेच म्हटलं आल्या आल्या शुभम सारखा चेहरा दिसतो मला, तुझ्यावर नाही गेली, आमच्या माझ्या भावावर गेली.
सपकळ पण तिच्या मला
आम्हाला ठेवू का? खरंच पाहिजे का तुला देणार नाही मग
ऐ सोनी.
आता त्यांची एक गेली म्हटल्यावर त्यांना परत एक आली.
आम्हालाच ठेवू.
हं.
मलाच ठेवा.
सुनीनी पहिल्या दिवस किती घेऊन आल्या.
हा.
तुम्हाला पेढे बिडे वाटले की नाही?
मग खूप खूप खाल्ले, खूप खाल्ले, खूप खाल्ले. चला आता आम्ही निघतो. पल्लवी आता खाते, दूध पिते. माझा भाऊ पार्टी देणार आहे खूप मोठी.
सगळं सर्व या पार्टीला.
पप्पा झालाय आता. हा.
सर्व पार्टीला या, पार्टी करू मोठी.
मावशीला पण करमत नव्हतं, आता पिल्लू आलाय, आता सांभाळायचं.
बाळाची मावशी गेली.
या मावशीचे, बाळाची मावशीचे त्रास झाला नाही झाला, नाही झाला त्रास. बरं बरं, घे जेवण करून खाऊन घे. येऊ कर, आराम करा. चला.
कल्याणला या म्हणा आता.
कल्याणला जाणार आहे ना आता.
आता पोया सगळ्या कल्याणला जातील ना.
येऊ आम्ही कल्याणला भेटायला येऊ.
एक ट्रिप कल्याणला करू, एक ट्रिप सगळ्या पुयांची.
आता सगळ्या मावश्या, सगळ्या पोया कल्याणला.
सर्व मावश्या आत्या तुझ्याकडे येऊ तुला भेटायला.
एक वेळेस सगळी ट्रिप काढायची.
अर्धा पाऊण तास आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो. तिथून मग मी घरी आली. घरी आल्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता. आदल्या दिवशी मी पालेभाज्या कोथिंबीर घेऊन आली, तर कोथिंबीर कापते. कोथिंबीरचे पराठे थालीपीठ बनवायचे होते मला. कालच्या व्हिडिओमध्ये मी कमेंटबद्दल बोलली ना, तर खूप साऱ्या ताईंनी मला खूप समजून सांगितलं आणि खरंच भारी वाटलं. तुमच्या सर्वांच्या कमेंट वाचत होते ना मी, तर माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. आणि आपली यूट्यूब फॅमिली एवढी छान आहे, आपल्याला एवढा सपोर्ट करते, तर खरंच या गोष्टीचा मला खूप खूप आनंद होतो आहे. आणि आणि मनापासून तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही एवढं सर्व प्रेम मला दिलं, व्हिडिओच्या कमेंटद्वारेच कळालं ते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे, जिरं टाकलं मी, वाटण तयार केलं. आणि इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. कोथिंबीरच्या पराठ्यांसाठी मी थोडंसं बाजरीचं पीठ जास्त घेतलं, बेसन पीठ कमी घेतलं. बाजरीच्या पिठामुळे पराठे ना कुरकुरीत आणि खुसखुशीत मस्त होतात. त्यामध्ये मीठ टाकलं चवीनुसार आणि वाटण टाकायचं. यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, कोथिंबीरमध्येच पाणी असतं ना. आता इथे मी कांदा कापून घेतलेला आहे, एक कांदाही टाकला, त्यामुळे अजून पण छान मस्त लागतो पराठा. एखादा लाल टोमॅटो पण मिक्सरला बारीक करून टाकू शकता. आता पीठ छान असं तयार झालं होतं आणि प्लॅस्टिकच्या पिशवीला थोडंसं तेल लावलं मी, त्यावरतीच पराठा करून घेतला आणि तो अलगद हातावरती घेऊन ये ना तव्यावर टाकायचा. तव्यावर पण मी आधीच थोडंसं तेल टाकलेलं होतं आणि पाण्याचा हात लावायचा. अशा प्रकारे पराठा अजून थोडा पातळ करून घेऊ शकता तुम्ही. बाजूने तेल सोडायचं आणि दोन्ही साईडने पराठा आहे ना छान मस्त शेकून घ्यायचा. आई आलेली होती ना, तर तिला खायला बनवत होते मी. याला तुम्ही थालीपीठ किंवा पराठा काहीही म्हणू शकता. आम्ही थालीपीठ पराठा दोन्ही म्हणतो.
पीठ बरोबर आहे.
तिखट झाले?
तिखट नाही झाले.
कसे झाले?
छान झाले, एकदम भारी कुरकुरीत.
कांदा टाकला त्यात.
हम्म.
तुला देऊ का रे कोथिंबीर पराठा?
काय? नको नको, मला नाही आवडत.
राहुलला नाही आवडत. काय बाजरीचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ टाकलं. मस्त गरम गरम कोथिंबीर पराठा या खायला. कोथिंबीर स्वस्त झाले ना, काल मी मोठी जुडी आणली होती आणि मस्त ती निवडली आणि पराठे करते, मला खूप आवडतात. शेंगदाणे भाजते कढईमध्ये, मंद आचेवरती मस्त खरपूस भाजून घेते आणि त्यानंतर तीळ भाजायचे. हळदी कुंकूचा कार्यक्रम करणार आहे तर त्याच्यासाठी तिळाचे छोटे छोटे लाडू पण घरीच बनवते मी, मस्त बायका येतील तर त्यांना द्यायला. आणि त्यानंतर मग अजून एक पदार्थ बनवणार आहे मी, रेसिपी, ती काय असणार आहे तुम्हाला पुढे सांगते. तर आपल्याकडे कोणी आल्यानंतर आपण त्यांना काहीतरी खायला बनवतो घरी किंवा मग बाहेरून ऑर्डर करतो. तर म्हटलं चला आपल्या हाताने छान मस्त एखादा पदार्थ बनवू आणि मग सर्व सर्वांना खायला देऊ. तर आजचा माझा सर्व काही दिवस आहे ना किचनमध्येच जाणार आहे. तर बघा आजचा व्हिडिओ छान असणार आहे मस्त. अर्धा किलो तीळ घेतले मी इथे आणि यामध्ये थोडेफार भाजलेले शेंगदाणे टाकायचे आणि गूळ. अर्धा किलोला गूळ घेताना आहे ना पावशेरला थोडासा एक्स्ट्रा घ्यायचा, सारखा नाही घ्यायचा, नाहीतर मग खूप गोड होतील लाडू. मंद आचेवरती तीळ येण्याचे तडतडेपर्यंत मस्त भाजून घ्यायचे, म्हणजे लाडू छान लागतो खायला, रुचकर लागतो. शेंगदाणे पण भाजले, थोडेफार थंड होऊ देते. कढईमधले तीळ काढून घेतले आणि यामध्ये आता मी पाणी टाकते. अंदाजे अर्धा कप पाणी टाकलं. पाण्यामध्ये ना गूळ टाकायचा बारीक करून. बरेच जण आहे ना तूप वापरतात लाडूला, तिळाच्या किंवा मग शेंगदाण्याच्या लाडूला, पण कधी कधी ना तूप टाकल्यामुळे ना पटकन लाडूचं मिश्रण आहे ना थंड पडून जातं आणि नंतर मग लाडू वळायला जमत नाही. त्यामुळे मग मी तूप वापरत नाही, पाणीच वापरते. गुळाची ना अशी चाचणी झाली पाहिजे, खूप जास्त पण शिजवायचा नाही, नाहीतर गुळ ना कडक होईल. एक थेंब आहे ना टाकून बघू आपण. गुळाचा थेंब जर चिटकला ना खाली तर म्हणजे पाक कच्चा आहे असं समजायचं. तर आता माझी गोळी ना डिशाला चिटकत नाहीये, मस्त हातामध्ये येते. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा अशी नरम झालेली, अशी गोळी नरम, खूप जास्त कडक नाही होऊ द्यायची.
आता यामध्ये मी तीळ टाकणार आहे भाजलेले, अर्धा किलो तीळ घेतले आणि यामध्येच मी एक छोटी वाटी भरून शेंगदाणे पण थोडेसे भरड करून घेतले मिक्सरला, खूप जास्त बारीक नाही केले, थोडेसे जाडसर ठेवलेले. आता हे ना यामध्ये टाकते. हे बघा असं झालेलं आहे पूर्ण मिश्रण, असं एकजीव करून घ्यायचं. छोटे छोटे लाडू वळायचे ना, तर असे ताटामध्ये ठेवायचे बॉल छोटे छोटे बनवण्यासाठी. गरम आहे ना मिश्रण, तर ते थोडंसं थंड होईल. खालचं मिश्रण गार पडू नये म्हणून मी यावरती ताट ठेवलेली आहे. हे बघा खूप छान असा मस्त हा तिळाचा लाडू झालेला आहे. हाताला मी थोडंसं तूप लावलं ना, त्यामुळे चिटकत नाही हाताला. हे बघा मस्त असा गोल गरगरीत लाडू झालेला आहे. आता हे मी बाजूला ठेवते आणि असेच सर्व काही करून घेते. हे बघा हाताला अजिबात चटका बसत नाहीये. अशा प्रकारे ना मस्त हे लाडू आहे ना असे टपाटप वळून घ्यायचे पटापट. चला मस्त हे तिळाचे लाडू आता झालेले आहे, मस्त झाले तिळाचे लाडू. चला आता हे ना थोडेफार असे थंड होऊ देते. मुगाची डाळ मी भिजत टाकली होती अर्धा किलो आणि इकडे मी ना मैदा भिजवला आहे, यामध्ये तूप, मीठ, ओवा टाकलेला आहे. आणि इकडे मी कचोरीचं स्टफिंग बनवते, मूग डाळीची कचोरी बनवते ना. मुगाची डाळ मी मिक्सरला थोडीशी अर्धवट तळून घेतली, त्यामध्ये मसाला टाकला आहे. रेसिपी तुम्हाला काय काय टाकलं मी. चला आता हे ना दहा पंधरा मिनटं व्यवस्थित असं परतवून घेते, मंद गॅसवरतीच परतायचं, म्हणजे ते थोडंसं ओलं आहे ना तर थोडंसं भुरभुरं होईल असं. डाळ थोडीशी कच्ची आहे ना तर ती पण शिजली जाईल, त्यासाठी ना यावरती मी आता एक पाच मिनिटं झाकण ठेवते. अय चाल ना, झाकण ठेवायचं याच्यावर. आम्ही ना रील शूट करतोय ना, राहुल मला मदत करतोय, तर कशी रील शूट करतो आम्ही तुम्ही पण बघा.
हम्म.
कॅमेरा उभा लावायचा असतो रीलला.
हम्म.
घे हे हलवताना घे ना,
हम्म. हम्म.
याच्यावर झाकण ठेवायचं.
झाकण कोणतं आहे?
थांब बरं. थांब. एक काम कर, असं आहे ना, असं झालं, असं वरतून नको करू, असं. One one two three start.
एक दोन मिनटं फक्त वाफ देते. आज मी मुगडाळीची कचोरी बनवते. याआधी मी दोन प्रकारच्या कचोरी बनवलेल्या आहे माझ्या रेसिपी चॅनलवर, सुवर्णास किचन चॅनलवर नक्की बघा. आता हे सर्व काही मिश्रण मी एका ताटामध्ये काढते आणि राहुलेन आपला रील शूट करतोय. रीलची रेसिपी शूट करण्यासाठी ना दुसरा मोबाईल वापरतो आम्ही, म्हणजे दोन मोबाईल आहे तर एका मोबाईलमध्ये व्हिडिओ असतात आणि एका मोबाईलवरती रेसिपी शूट करतो. तर राहुल करतो ते सर्व काही शूट आणि एडिट कधी मी करते कधी तो करतो. आता एक दीड महिन्यापासून आहे ना आपले इन्स्टावर रील येत नाही आहे, पण इथून पुढे नक्की येतील. रोज एक एक नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. आणि हळदी कुंकवासाठी ना काय पदार्थ बनवू याचा मी खूप विचार करत होते, तर म्हटलं चला कचोरी बनवू आदल्या दिवशी, कारण एकाच दिवशी ना सर्व काही करायचं म्हटलं तर धावपळ होते. त्यामुळे एक दिवस आधीच मी हे सर्व काही बनवून ठेवते, कारण मागच्या वर्षी मी हळदी कुंकवाच्या दिवशी ना इन्स्टंट असे रवा आप्पे बनवले, सर्वांना खूप आवडले ते, पण जरा फजिती झाली आमची, कारण एकीकडे करायला लागायचे, दुसरीकडे सर्वांशी बोलायला भेटायलाही लागायचं. म्हणून आता मी कचोरी बनवली, एकदम मस्त अशी खुसखुशीत झाली आहे. आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल. कचोरी खूप जास्त बनवायच्या होत्या ना, तर योगिताला पण मी बोलवलं माझ्या मदतीला. मग ती मला कचोरी भरून देत होती आणि मी शेगडीवरती ना तळून घेते. कचोरी ना एकदम मंद आचेवरती तळावी लागते, त्यामुळे मग ती खुसखुशीत होते आणि खायला मस्त लागते, नरम नाही पडत. तर अशा मंद आचेवरती छोट्या छोट्या मस्त ह्या कचोरी मी ना तळून घेते. तळायला बराच वेळ लागला, जवळपास आम्हाला एवढ्या कचोऱ्या करायला दोन अडीच तास तरी लागले होते. संध्याकाळ झाली होती आम्हाला सर्व काही कचोऱ्या करता करता, पण मस्त झाल्या ना. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.